बार्शीतील व्हि के मार्टच्या कामगाराचा मालकाला लाखोंचा गंडा. बार्शी प्रतिनिधी. येथील व्हि के मार्टमध्ये आर्थिक व्यवहार पाहणाऱ्या उच्च पदाच्या कामगाराने विश्वासघात करून उद्योजकांची लाखो रुपयांची फसवणूक केल्याची बाब उघड झाली असल्याची, व्यवसायाच्या दररोजच्या जमा रकमेच्या आकड्यात छेडछाड करून सदरचा फसवणुकीचा प्रकार झाला असल्याच्या व्यावसायिक युवराज सोपल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संकेत गौरीशंकर सोनवणे याच्या विरोधात बार्शी पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, बार्शीकरांना गृहोपयोगी वस्तूंची योग्य किंमतीमध्ये उपलब्धता करण्यासाठी पाच व्यावसायिकांनी एकत्र येऊन सन 2018 साली व्हि के मार्ट हा व्यवसाय सुरू केला. आर्थिक व्यवहार पाहण्यासाठी कामगाराची आवश्यकता होती. त्यानुसार त्यांनी संकेत गौरीशंकर सोनवणे, राहणार वाणी प्लॉट, बार्शी या व्यक्तीला सप्टेंबर 2018 पासून कामावर घेतले होते. व्यावसायिक मालकांना संगणकाचे तितकेसे ज्ञान नसल्याने त्यांनी केवळ कामगारांवरील विश्वासाच्या जोरावर मागील अनेक वर्षांपासून या व्यवसायातील आर्थिक व्यवहार हाताळला होता. दररोज लाखो रुपयांचे व्यवहार होत असलेल्या व्हि के मार्टमध्ये संगणकाचे सॉफ्टवेअर अद्ययावत करण्याची आवश्यकता भासल्याने त्यांनी पुणे येथील सॉफ्टवेअर तज्ज्ञ व्यक्तीद्वारे त्याची पडताळणी केली तेव्हा त्यांच्या सॉफ्टवेअरमध्ये दररोजच्या मूळ विक्री रकमेत छेडछाड करून दररोजच्या जमा रकमेच्या आकड्यात बदल करून बरेचदा अफरातफर होत असल्याची बाब उघड असल्याचे या तक्रारीत लिहिले आहे. विश्वास ठेवलेल्या व्यक्तीने स्वतःच्या स्वार्थासाठी आर्थिक लबाडी केल्याची घटना समजताच व्यावसायिकांनी आपले सीसीटीव्ही कॅमेरे पडताळणी करण्याचे काम सुरू केले. यात त्यांना संकेत सोनवणे हा आर्थिक व्यवहारात अफरातफर करून काही रक्कम आपल्या खिशात घालत असल्याचे चित्रात दिसत असल्याचे दिसत असल्यावरून त्यानुसार सोनवणे याच्या विरोधात बार्शी पोलिसांत 420, 406 कलमान्वये गुन्हा दाखल केला असून त्यास अटक करण्यात आली आहे. फिर्यादीकडून अधिकच्या मिळालेल्या माहितीनुसार कलम 408, 467, 477 अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. सामना बार्शी न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.